पाहायला मिळणार आहे. गाड्या सुटल्या या मैदानातला सेमी फायनल दोन सुटला, दोन मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे.
सुंदर गाड्या पाहताय, सुंदर अशी लढत आहे. आजीतदादा केसरी सन दोन हजार चोवीस दुसऱ्या पर्वातला दुसरा मैदान. अलीकडे कॉकटेल वाल्या, पलीकडे बकासूर सर्जा, तिकडे सिकंदर. लढत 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 लढत
लढत झाले. अलीकडे बकासूर आणि सर्जा पाला, पलीकडे सुंदर आणि अर्जुन पाला आणि दोघांना या ठिकाणी टक्कर झाला. अलीकडे कॉकटेल आणि वादळ पाला, काटा किरलढत झाली दोन मध्ये.
अलीकडे होता कॉकटेल आणि वादळ. दोन नंबरला बकासूर सर्जा, तीन नंबरला सुंदर लढत झाल्या. हा सेमी फायनल दोनचा निकाल. दोन मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक दोन वरून धावली गाडी आनया सूरज भोईटे भिकोबा नगर या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या गाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजवा पाला नासा प्रसन्न मोरेश्वर कुमार सुसगाव, सचिन शेठ गलत वरचवले, अर्णव साळके सुसगाव याचा या ठिकाणी नवम हिंद केसरी बकासूर आणि डावीला पाहिला आई आई एकविरा प्रसन्न घोटकरांचा सर्जा. सुंदर गाडी पाहिले बकासूर आणि सर्जाची गाडी. सुंदर गाडी आणि बबलू चाचाना गाडी या ठिकाणी फायनलला पात्र सर्जा आणि बकासूर.
आनया सूरज भोईटे भिकोबा नगर यांच्याकडनं बबलू चाचाला पाचशे रुपयाचा इनाम आहे.
वया तीन वेळा एकला स्वामी समर्थ प्रसन्न अविनाश कोरटकर गुरसाळे, दोन वरती स्वर्गीय आर्या ग्रुप नेरे मुळशी, तीनला सार्थक बाबाराजे जगताप सासवड, चार वरती.